इंस्टाग्रामवरील पोस्टला लाईक करून 150 रुपये मिळवा या प्रलोभनाला बळी पडून प्रसिद्ध हास्य कलाकार सागर कारंडे याची सायबर भामट्यांनी तब्बल 61,83,000 रुपयांची फसवणूक केल्याचं सध्या समजतंय. या प्रकरणी सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलाय. फेब्रुवारी महिन्यात सागरला अनोळखी व्हॉट्सअप क्रमांकावरून एका महिलेनं संपर्क साधलेला होता. टेलिग्राम आणि अन्य समाज माध्यमांवर पाठवण्यात येणाऱ्या इंस्टाग्राम लिंकला लाईक करण्याचं आवाहन केलं. प्रत्येक लाईकला 150 रुपये दिले जातील, अशा प्रकारे घर बसल्या 6,000 रुपये कमवता येतील अशी योजना मांडली. त्यास होकार देत सागरनं काम सुरू केलं. मात्र फसवणूक झाल्याचं समजताच सागरनं पोलिसात तक्रार दाखल केलेली आहे. तर नेमकी ही फसवणूक कशी झाली बघूयात. अभिनेता आणि चला हवं येऊ द्या फेम सागर कारंडे याची ही फसवणूक झाली आहे. अभिनेता सागर कारंडे याला 61,83,000 रुपयांचा गंडा घालण्यात आलाय. फेब्रुवारीमध्ये अनोळखी व्हॉट्सअप क्रमांकावरून महिलेनं संपर्क साधलेला होता. टेलिग्राम, इंस्टाग्रामवर पोस्टला लाईक करण्यासाठी पैसे देण्याचं आमिष या महिलेनं दिलं. प्रत्येक पोस्टला 150 रुपये, दिवसाला 6,000 देण्याचं आमिष देण्यात आलं. अनोळखी महिलेनं दिलेल्या आमिषाला बळी पडल्यानं ही फसवणूक झाली आहे. सायबर पोलिसात तक्रार दाखल झालेली आहे. आरोपींचा सध्या शोध सुरू आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण सध्या आपल्यासोबत आहेत. निखिल, आपण खरं तर बघू शकतो एका मराठी कलाकाराची ही फसवणूक झालेली आहे. नेमकं काय घडलेलं होतं हे सविस्तर सांगा आणि सध्या पोलिसांकडून या संदर्भात नेमकी काय माहिती समोर आली आहे?
नक्कीच गौरी, आपण पाहिलं तर गेल्या काही दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणात सायबर फ्रॉड आहेत, आर्थिक फसवणूक आहे ती देखील वाढलेली आहे आणि त्यामध्येच या आमिषाला बळी पडलेला आहे तो म्हणजे हास्य विनोदी कलाकार या ठिकाणी सागर कारंडे यांनी सागर कारंडेला खूप महागात पडलेला आहे, ते म्हणजे 61 लाखाची फसवणूक आहे ती त्याची झालेली आहे. सर्वप्रथम पाहिलं तर सागर कारंडे आहे तर ते अनेक दिवसापासून या ठिकाणी ज्या इंस्टाग्राममधील ज्या रील्स येतात त्यासोबतच ज्या लिंक्स येतात त्याच्यावरती ते त्याला फॉलो करत होते आणि त्याच्यामध्ये त्याला एका महिलेने संपर्क साधलेला असता त्यांना त्यांची जी फसवणूक आहे ती इंस्टाग्रामच्या लिंकवरून करण्यात आलेली आहे.
इंस्टाग्रामवरील ज्या काही व्हिडिओ येतात त्याला लाईक करण्यासंदर्भात तुम्हाला पैसे दिले जातील असं देखील त्यांना सांगण्यात आलं. सुरुवातीला त्यांना 11,000 रुपयाचे जे परतावे आहेत ते देखील त्यांना प्राप्त झालेले होते. त्यानंतर त्यांना काही ठराविक रक्कम भरून ती सर्वप्रथम डिपॉझिट करण्यासाठी सांगितले आणि त्यानंतर त्यांना पैसे आहेत ते दिले जातील असं देखील सांगण्यात आलेलं होतं. काही परतावे मिळाल्याच्या नंतर त्यांना ही रक्कम आहे ती काढता येत नव्हती. पुन्हा काही रक्कम आहे ती भरण्यासाठी सांगितली आणि त्यानंतर सागर कारंडे आहे यांना तो संशय आला आणि त्यानंतर त्यांनी पोलिसांमध्ये धाव घेतली आणि या संदर्भात सगळी आर्थिक फसवणूक झाला असल्याचं त्यांच्या पुढे समोर आल्याच्या नंतर त्यांनी गुन्हा देखील नोंद करण्यात आलेला आहे. त्यामुळे पोलिसांच्या माध्यमातून देखील अशा आमिषांना बळी पडू नका असं देखील आवाहन आहे ते करण्यात आलेलं आहे. परंतु पाहता या ठिकाणी 61 लाख रुपयांची जी फसवणूक आहे ती मात्र सागर कारंडेंची झालेली आहे. त्यांनी पोलिसांमध्ये धाव घेऊन या संदर्भात गुन्हा देखील नोंद केलेला आहे. पोलिसांचा या संदर्भात आता पुढील तपास आहे तो सुरू आहे.
हो निखिल, आपण खरं तर बघू शकतो अनेक अशा घटना वारंवार घडतायत. आधी सामान्य नागरिकांची फसवणूक होत होती, आता मराठी कलाकार किंवा कलाकार याला बळी पडताना बघायला मिळत आहेत आणि याची कुठेतरी दखल घेणं गरजेचं आहे. खरं तर पोलिसांचं काय म्हणणं आहे या प्रकरणासंदर्भात आणि आरोपींचा शोध कशा प्रकारे ते घेत आहेत?
नक्कीच गौरी, आपण पाहिलं तर अनेक सिने कलाकार आहेत जे कामाच्या शोधात असतात आणि याच कामाच्या शोधात असणाऱ्या कलाकारांना किंवा मोठ्या व्यक्तींना हे असे जे संपूर्णपणे रॅकेट आहे चालवणारे म्होरके असतात ते त्यांना गाठतात आणि त्यांच्या संदर्भात त्यांना ही माहिती देऊन त्यांच्याकडून हे अशा प्रकारचे पैसे आहेत ते वसूल करतात. या संदर्भात आणखीन काही कलाकारांना देखील या रॅकेटने आहे ते आपल्या तावडीत घेतला असल्याचा पोलिसांना संशय आहे. त्यामुळे पोलिसांनी अन्य कुठल्या कलाकारांची अशी आर्थिक फसवणूक झाली आहे का या संदर्भात त्यांनी आवाहन केलेलं आहे आणि पुढे येऊन तक्रार नोंदवण्यासाठी देखील सांगितलेलं आहे. त्यामुळे या प्रकरणात आता पोलीस आहेत ते सागर कारंडे यांना जी मिळालेली जी लिंक होती किंवा जी महिला आहे जी या महिला त्यांना संपर्क साधलेला होता, या संपर्क साधलेल्या महिलेचं अकाउंट आहे ते देखील त्यांनी आता चेक केलेलं आहे आणि कुठल्या URLच्या माध्यमातून त्यांना ही लिंक आलेली होती हे देखील ते चेक करतात. याच माध्यमातून पोलीस आहेत ते अधिकचा तपास यांनी पुढे सुरू ठेवलेला आहे.
नक्कीच निखिल, पोलिसांकडून नेमकी काय माहिती समोर येते हे बघणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.